मुंबईतल्या मुलीचं आई वडिलांनी पुण्यातल्या मुलासोबत लग्न ठरवलं, पण मुलीला ज्याच्यावर प्रेम होतं त्याच्यासोबत लग्न करायचं होतं. मुलगी लग्नाआधीच पळून गेली. आई वडिलांनी मुलगी हरवल्याची तक्रार केली, पण मुलाकडच्या मंडळींनी मुलीसह पालकांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. प्रकरण न्यायालयात गेलं. पुढे काय घडलं, न्यायालयानं काय निर्णय दिला, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील. तुम्ही ही बातमी पाहताय लोकमत डॉट कॉम वर. मुंबई उच्च न्यायालयात पोहोचलेलं हे प्रकरण आहे मुंबईतलं. आई वडिलांनी मुलीचं पुणे स्थित मुलासोबत लग्न ठरवलं होतं. त्या दोघांचा साखरपुडाही झाला होता, पण मुलीला हे लग्न करायचं नव्हतं, कारण तिचं दुसऱ्या मुलावर प्रेम होतं. त्यामुळे लग्नाआधी ही नववधू दुसऱ्या मुलासोबत पळून गेली. लग्न जवळ आलं असताना मुलगी पळून गेली म्हणून मुलीच्या आई वडिलांनी पोलिसात मुलगी हरवल्याची तक्रार दिली. पण मुलाच्या म्हणजे ज्या मुलासोबत त्या मुलीचं लग्न ठरलं होतं त्यांनी ठरलेलं लग्न मोडल्यानं मुलीसह तिच्या पालकांविरोधात फसवणुकीची तक्रार पोलिसात केली. मुलीचे प्रेमसंबंध लपवून फसवणूक केल्याचा आरोप मुलाच्या कुटुंबियांनी केला. त्यामुळं मुलीच्या आई वडिलांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी त्यांनी केली. या विरोधात मुलीचे पालकही न्यायालयात पोहोचले. आपल्यावर दाखल गुन्हा रद्द करण्याच्या मागणीसाठी त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात एक याचिका दाखल केली. यावेळी न्यायालयानं जो निर्णय दिला त्याची चर्चा सुरू आहे. हा निर्णय काय आहे आणि हा निर्णय देताना उच्च न्यायालयानं काय निरीक्षण नोंदवलंय तेही पाहूया. आई वडिलांनी ठरवून दिलेल्या वराशी विवाह करण्याआधी प्रियकराबरोबर पळून गेलेल्या मुलीवर फसवणुकीचा गुन्हा नोंदवू शकत नाही असा निर्णय उच्च न्यायालयाने दिला. सोबतच मुलगी आणि तिच्या कुटुंबियांवर दाखल गुन्हा रद्द करण्याचे आदेशही न्यायालयाने दिले. हा निर्णय देताना न्यायालयाने नेमकं काय म्हटलं ते ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. फसवणुकीचा गुन्हा सिद्ध करण्यासाठी तक्रारीत फसवणूक हेतू दर्शवला पाहिजे. एका असहाय्य तरुणीचं हे खेदजनक प्रकरण आहे. ऐनवेळी तिनं निर्णय मागे घेतला. दुसऱ्या मुलाशी प्रेमसंबंध असल्याची कबुली पालकांकडे देण्याचं धाडस नसलेल्या तरुणीनं फसवणूक केली असं म्हणू शकत नाही. तिच्यावर खटला चालू शकत नाही. तिचाच मौन बाळगण्याचा निर्णय अयोग्य असू शकतो असं निरीक्षण न्यायालयानं नोंदवलेलं आहे. न्यायाधीश अजय गडकरी आणि न्यायाधीश नीला गोखले यांच्या खंडपीठानं हा निर्णय दिला. हा निर्णय ठरलेलं लग्न मोडणाऱ्या कुटुंबियांसाठी महत्त्वपूर्ण असाच आहे. ठरलेलं लग्न मोडणं ही फसवणूक होऊ शकत नाही हे सांगताना न्यायालयानं महत्त्वपूर्ण टिप्पणी केली आहे. मुलीचा आणि तिच्या कुटुंबियांचा तक्रारदार किंवा त्यांच्या नातेवाईकांना फसवण्याचा हेतू नव्हता. संबंधित तरुणी तिच्या घरच्यांचा आणि समाजाच्या अपेक्षांना झुगारून प्रेमात तर पडली, परंतु त्याबाबत तिच्या पालकांना सांगण्याचं धाडस तिच्यात नव्हतं असं कुटुंबियांनी गृहीत धरलं आणि तिचा विवाह तक्रारदाराच्या मुलाबरोबर एक मे दोन हजार बावीस रोजी निश्चित केला. मुलगी आणि तिच्या कुटुंबियांना यामधून काहीही आर्थिक लाभ मिळालेला नाहीये. उलट मुलगी पळून गेल्याबद्दल बदनामी झाली असं खंडपीठानं म्हटलं. एकंदरीत ठरलेलं लग्न मोडण्याचा आणि आवडीच्या मुलाशीच लग्न करण्याचा मुलीचा अधिकार कायद्यानं मान्य केलाय हे तर स्पष्ट आहेच, पण ठरलेलं लग्न मोडणं ही फसवणूक होऊ शकत नाही हे स्पष्ट करणारा मुंबई उच्च न्यायालयाचा हा निर्णय आहे असं म्हणावं लागेल. या सगळ्याबाबत तुमचं काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.